टेस्लाने भारतात पहिले शोरूम आणि कार्यालय स्थापन केल्याच्या पार्श्वभूमीवर टेस्लाची इलेक्ट्रिक वाहन उत्पादन सुविधा महाराष्ट्रातील सोलापुरात स्थापन करण्यासाठी सोलापूर विकास मंचने पुढाकार घेतला आहे. सोलापूर विकास मंचचे सदस्य रोहित मोरे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadanvis यांची प्रत्यक्ष भेट घेऊन टेस्लाचे अध्यक्ष आणि सीईओ एलोन मस्क यांना पाठवलेले औपचारिक निमंत्रण पत्र सुपूर्द केले. या पत्राद्वारे सोलापूरच्या उद्योगस्नेही वातावरणाची माहिती देत टेस्लासाठी हे शहर सर्वोत्तम पर्याय ठरू शकते असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. solapur हे मुंबई, पुणे, हैदराबाद आणि बंगळुरू सारख्या प्रमुख शहरांशी राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे मार्गाने उत्तम प्रकारे जोडलेले आहे. येथे स्वस्त आणि मुबलक औद्योगिक जमीन, कुशल मनुष्यबळ तसेच सौर ऊर्जेसाठी अनुकूल हवामान उपलब्ध आहे. यामुळे टेस्लाच्या उत्पादन केंद्रासाठी solapur सर्वोत्तम ठरेल असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद देत टेस्लाला महाराष्ट्रात आकर्षित करण्यासाठी आवश्यक सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. सोलापूरला ईव्ही हब म्हणून विकसित करण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.